बरोबर बसलेलो आहे आणि आपली जी चर्चा झाली, स्वतः मॅडम महासंचालक मॅडमनी भाग त्याच्यामध्ये घेतला आणि त्या पद्धतीनं जे काय ठरलं आपलं ते थोडंसं आपण सांगा, म्हणजे इथं बसलेलं त्या उपोषण करते ते ऐकणार आहेत आणि त्यानंतर ती लेखी Order स्वरूपात आपण ते पाठवून द्या.
Ji sir, ji sir. Yes sir. Yes sir, yes sir.
हां,
Sir, यामध्ये सर आपण आता हे नगर जिल्ह्याच्या संदर्भात तक्रार असल्यामुळे sir additional S P Nashik Aditya Mirkhelkar आहेत, त्यांना चौकशीचा मी आदेश देतोय सर आता.
नाशिकच्या नाश हां
नाशिकच्या ॲडिशनल एस पींना, कारण नाशिकला ते जवळ पण पडेल नगरला आणि नगर जिल्ह्याच्या बाहेरचा अधिकारी असा ॲडिशनल एस पी नाशिक ग्रामीणकडे मी चौकशी आदेश देतोय.
हो
त्यांना ती चौकशी एकदम व्यवस्थित गोपनीय आणि असं इन कॅमेरा करून ती सूचना देत आहे सर. त्यांना लेखी आता पत्र पाठवत आहे आणि पंधरा दिवसामध्ये सर त्यांना चौकशी करून त्यांनी अहवाल मला द्यावा.
हम्म. हम्म.
त्या अहवालाच्या अनुषंगाने मग आम्ही आणि हे तिथं जे काही निर्णय घ्यायचा ते करू आणि त्याबाबत आम्ही खासदार साहेबांनी आणि इव्हन आपल्याला सुद्धा सर आम्ही अवगत करू.
त्याच्यामध्ये इन कॅमेरा काही गोष्टी अशा आहेत की लोकांना फार सर्वांच्या समोर सांगणं भीती वाटते.
सर इन कॅमेरा
हां, इन कॅमेरा असेल तर
नाही सर, इन कॅमेरा यांचं सर चौकशी होईल, गोपनीय चौकशी होईल. चौकशी अधिकारी जे I P S अधिकारी आहेत डायरेक्ट ते आणि जबाब देणार अशी त्यांची होईल.
हां ठीक.
त्याबाबत गोपनीयता ठेवण्याबाबत त्यांना मी लेखी तशा सूचना देतो सर.
हां, आणि जे कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करण्याचं आणि ही सिस्टीम कायमची चांगली व्हावं याच्याकरता त्याच्यातून निर्णय व्हावेत एवढीच अपेक्षा आहे सगळ्यांची.
हो सर, ते पंधरा दिवस
हो, बरोबर, ठीक ठीक.
हो सर, कारण पंधरा दिवसाच्या नंतर त्या अहवालानंतर जे कोण दोषी असतील त्याच्यावर कारवाई होईल आणि त्याप्रमाणे
हां, तुमचा लेख आता हे बघा, तुम्ही बोललेले आहेत, सगळ्यांनी ऐकलेले आहे, त्यामुळे आता तुमचं लेखी किती वेळात येऊ शकतं?
जी सर, जी सर. सर मला आपल्याशी बोलायचं पत्र मला ड्राफ्ट करायला एक पंधरा मिनिटं लागतील सर. मी पंधरा दिवसात मी तसं सर पाठवतो पत्र.
हां, पत्र पाठवा मला, एक व्हॉट्सअपला दिलं तर म्हणजे मग ते क्लिअर होऊन जाईल, म्हणजे उपोषण सोडायला आम्ही मोकळे होतोय मग.
जी सर, जी सर, जी सर.
हो हो हो
आपल्याला मी खासदार साहेबांनाच विनंतीचंच पत्र त्याप्रमाणे देतो आणि चौकशीचा पण आदेश लगेच मी एस पींना म्हणजे ॲडिशनल एस पींना मी इश्यू करतो सर.
हां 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 हो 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 खासदारांना पत्र देऊन टाका, म्हणजे काय बिघडत. चांगले चांगले चांगला निर्णय तुमचा.
जी जी सर, जी जी जी.
हो हो हो.
लोकनेते NileshLanke.